लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह. या पटापटा फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह. कशा आहात सर्वजण? बोला पटापटा. बोला पटापटा, या पटापटा. बोला. बोला पटापटा, या पटापटा. बोला पटापटा, लवकर लवकर या माझ्या लाईव्हला, पटापटा या. बोला पटापटा, लवकर लवकर.
हाय, जेवण झालं का सर्वांचं? कशा आहात सर्वजण? बोला पटापटा टायपिंग करू, मला पण कळत कोण कोण आलंय. लाईव्हला लाईक करा, तुम्ही लाईक नाही केले. हाय फ्रेंड्स, टायपिंग करू पटापटा बोला, मला पण कळत कोण कोण आलंय. लाईक करा, लाईव्हला लाईक करा माझ्या. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह. पटापट टायपिंग करा, बोला पटापटा, मला पण कळ कोण कोण आलंय. माझे फ्रेंड्स कोण कोण आलेले आहे. हाय, जेवण झालं का सर्वांचं? कशा आहात सर्वजण? बोला पटापटा, लवकर लवकर बोला. हाय हेअरस्टाईलवाले दादा, जेवण झालं का तुमचं? कशा आहात तुम्ही? लाईक नाही केले हेअरस्टाईलवाले दादा, thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. ओके ओके, thank you, धन्यवाद. बोला सर्व मित्रांनी, पटापटा टायपिंग करून बोला. जेवण झालं का हेअरस्टाईलवाले दादा? तुमचं जेवण झालं का? कशा आहात तुम्ही हेअरस्टाईलवाले दादा? समोर या ना प्लीज. अहो मी ना लहान आहे ना, त्याच्यामुळं यूट्यूबला लहान मुलगी चालत नाही, त्याच्यामुळं. Okay okay, thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. फ्रेंड्स तुम्ही पण लाईक करून द्या, एक एक एकवीस जण आहे, लाईक करून द्या पटापटा. अं, मी जर समोर आले ना लाईव्हच्या तर कॉपीराईट येतो लाईव्हला, त्याच्यामुळे मी समोर येत नाहीये. बोला पटापटा. कशात सर्वांचं जेवण झालंय का? जेवण झालंय का स्टाईल दादा तुमचं? फ्रेंड्स लाईक करून द्या पटापटा. माझ्या लाईव्ह जाऊ नका पूर्ण लाईव्ह झाल्याशिवाय. बोला पटापटा. बोला फ्रेंड्स, लाईक पण करून द्या एक एक. पटापटा करा लाईक, पटापटा टायपिंग पण करा. माझ्या लाईव्हतून जाऊ नका पूर्ण लाईव्ह झाल्याशिवाय. बोला या पटापटा, लवकर लवकर या. बोला पटापटा टायपिंग करून.
हेअरस्टाईल वाले दादा बोला पटापटा. जेवण झालं का तुमचं हेअरस्टाईल वाले दादा? हाय गं दादा, जय श्रीराम. नाही, जय भीम, जय भीम. जेवण झालं का तुमचं? कशा तुम्ही? जय भीम, जय भीम. हो, आमचं झालं जेवण, तुमचं झालं का? Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. हो का? घरचे सर्वजण ठीक आहेत ना? तुम्ही कुठे दिसत नाही? मी लहान मुलगी ना, त्याच्यामुळे मी समोर आले घराच्या. युट्यूब आहे ना, कॉपीराईट येतो लाईला, मग त्याच्यामुळे मी बाजूला आहे. मी इथंच आहे, मी कुठं नाही आहे. बोला पटापटा, तुम्ही लाईक केले का? बोला पटापटा फ्रेंड्स. चेहरा दाखव नाही दाखवू शकत मी, लगेच कॉपीराईट येतो लाईला, त्याच्यामुळं. नाहीतर मी दाखवला असता चेहरा. संध्याकाळी, संध्याकाळी पहा. संध्याकाळी दाखवून मी तुम्हाला चेहरा. का बरं? संध्याकाळी माझी मम्मी येते ना कामावरून, मग आम्ही संध्याकाळचं लाईव्ह येत राहतो. मग माझी मम्मी पण राहते, मग तेव्हा मी चेहरा दाखवू शकते. ही लाईक पण नाही करणार का बरं?
काळे आहे म्हणून दाखवत नाही चेहरा. तुम्हाला जे समजायचं ते समजा. मी चेहरा दाखवू शकत नाही कारण युट्यूब चॅनल बंद करून टाकत, कॉपीराईट होतो लगेच. तुम्ही कुठे राहता? आम्ही अहमदनगरला राहतो. तुम्ही कुठे राहतात? माझे व्हिडिओ जाऊन बघा ना, मी काळी का गोरी मग कळत तुम्हाला. या फ्रेंड्स, पटापटा पटापटा या, लाईक करा माझ्या लाईव्हला. हो, आम्ही जेवलो. वाशिम जिल्ह्यातून बोलताय का? इतक्या लांबून बोलताय, बापरे. तुम्ही काय भाजी खाल्ली? बोला पटापटा या फ्रेंड्स, पटापटा लवकर लवकर या. माझ्या लाईव्हतून जाऊ नका, पूर्ण लाईव्ह झाल्याशिवाय जाऊ नका. बर बर, आम्ही काळे तर आम्ही काळे. तुम्ही गोरे का?
लग्न लहान वा- झालं का तुमचं? लग्न झालं का तुमचं? नाही नाही, मी अजून लहान आहे. मी सातवीला आहे. तुमच्यासाठी मुलगा बघू का? नको नको. मी लहान आहे अजून. माझी बारावी तेरावी झाली का मग मी अ, लग्न करणार आहे. आठवीचा मुलगा बघतो. नका बघू मला आठवीचा मुलगा. तुमची कास्ट कोणती? जय भीम. माझा राग नाही ना तुम्हाला? नाही नाही. तुम्हाला भाऊ आहे का? आहे. मी जय भीम मारत आहे. हो का? मेसेज डिलीट नको करू, चांगलं नसतं. हो का? तुम्ही पण जय भीम आहे का? बर बर.
बोला पटापटा, लवकर लवकर बोला, पटापटा या फ्रेंड्स. बाय. का मग चालले तुम्ही? बर बर, बाय बाय. बोला पटापटा फ्रेंड्स. हाय, बोला पटापटा, लवकर लवकर बोला. बोला पटापटा, टायपिंग करून लाईक करा. बोला पटापटा फ्रेंड्स, या पटापटा. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह. लाईक करू द्या पटापटा.
बोला पटापटा या फ्रेंड्स, पटापटा लवकर लवकर या. बोला पटापटा, लवकर लवकर बोला. बोलत राहा पटापटा, लवकर लवकर.